महिलांना स्वावलंबी बनविण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या मिताली वाघमारे यांचा पुढाकार. मिताली वाघमारे यांच्या पुढाकारातून प्रभाग क्रमांक तीन मधील सर्व महिलांसाठी मोफत शिवण क्लास सुरू. खोपोली प्रतिनिधी सुरज सुरवसे. खोपोली शहर मोहनवाडी गावातील वंचित बहुजन आघाडीच्या सदस्या तथा सामाजिक कार्यकर्त्या सौ. मिताली गणेश वाघमारे यांच्या पुढाकारातून रक्षाबंधनानिमित्त प्रभाग क्रमांक तीन मधील तमाम लाडक्या बहिणींना स्वावलंबी बनविण्यासाठी मोफत शिवण क्लास सुरू करून देत महिलांना स्वयंरोजगाराची सुवर्ण संधी उपलब्ध करून दिली आहे. दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी तक्षशिला बुद्ध विहार मोहनवाडी येथे मोफत शिवण क्लास सुरू करून या क्लासचे उद्घाटन वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड व शहर अध्यक्ष सुमित जाधव यांच्या हस्ते करण्यात आले. चूल आणि मूल या प्रतिथेच्या बाहेर काढून महिलांना सक्षम व स्वावलंबी करण्यासाठीच मी हा उपक्रम हाती घेतला असल्याचे वंचित बहुजन आघाडीच्या सदस्या मिताली गणेश वाघमारे यावेळी बोलत होत्या. तसेच या सामाजिक कार्यात त्यांचे पती गणेश वाघमारे यांची मोलाची साथ लाभली. यावेळी प्रभाग क्रमांक तीन मधील महिला मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून मिताली वाघमारे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी सुरू करण्यात आलेल्या उपक्रमाचे भरभरून कौतुक केले. यावेळी वंचित जिल्हाध्यक्ष दीपक गायकवाड, शहर अध्यक्ष सुमेध जाधव, ज्येष्ठ कार्यकर्ते उत्तमभाऊ पवार, ॲडव्होकेट सुमित कांबळे, बंडू कदम, रश्मी मोरे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सविनय जय भीम, नमो बुद्धाय. आज आपण सर्वजण इथे आज ज्या कार्यक्रमासाठी जमलेले आहोत तो कार्यक्रम म्हणजे कालच रक्षाबंधन झालेलं आहे आणि मुख्य म्हणजे श्रावण पौर्णिमा आहे. बौद्ध धर्मामध्ये श्रावण पौर्णिमेला खूप महत्त्वाचं स्थान आहे. त्या निमित्तानं आपल्या मोहनवाडी वार्ड शाखेच्या ज्या सदस्य आहेत मिताली गणेश वाघमारे, त्या निमित्तानं त्यांनी सर्व महिलांसाठी मोफत शिवण क्लास याचं आयोजन केलेलं आहे. आणि हे जे त्यांनी आयोजन केलेलं आहे तर माझ्या मते तरी अतिशय स्तुत्य आणि प्रशंसनीय असं त्यांनी कामगिरी करत आहे. कारण आज जर आपण बघायला गेलो, आजची महिला जी आहे, आपण बोलतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये ती अग्रेसर आहे, म्हणजे तिने विविध क्षेत्रामध्ये पाऊल टाकलेलं आहे. आज ती डॉक्टर, शिक्षक, वकील, इंजिनियर झालेली आहे. एवढंच नव्हे तर ती अंतराळामध्ये देखील पोहोचलेली आजची महिला आहे. पण असं असताना देखील काही स्त्रिया आज जरी आपण बघायला गेलो तर त्यांचं चूल आणि मूल याच्या पलीकडे त्या जात नाही.
ते फक्त आपल्या कुटुंबापुरतंच मर्यादित असतात आणि बहुतांश स्त्रिया ज्या आज इथे उपस्थित आहेत, मी जर बघायला गेले यांच्याकडे तर सामाजिक किंवा धार्मिक कार्यामध्ये जास्तीत जास्त धार्मिक कार्य, आपण जर बौद्ध धर्माचं एक म्हणजे धर्माचं आपण पाईक आहोत, या महिलांमध्ये जर मी बघायला गेलं तर कमी प्रमाणात यांच्यामध्ये धर्माबद्दल दिसून येतो. मी मी नोटीस केलेलं आहे म्हणून मी ही बोलते, कारण आपण आपल्या धर्माचा प्रचार आणि प्रसार करणं पण गरजेचं आहे बौद्ध धर्माचा, आणि त्याच्यातील प्रत्येक कार्यामध्ये सहभागी होणं गरजेचं आहे. आणि या महिलांना बाहेर काढण्याचं काम मितालीताईंनी केलेलं आहे. तर शिवणक्लाम काम जर बघायला गेलं तर पूर्वीच्या काळामध्ये एक उदरनिर्वाहाचं साधन म्हणून आपण पाहत होतो आणि आजच्या काळात देखील आहे, पण ते एक कला देखील आहे. फक्त तुम्हाला तुमच्या पोटा पाण्यापुरताच आता कमवायचं आहे, त्याच्यासाठी शिवणकाम करायचं आहे असं नाही, तर त्याच्यातून तुम्ही ते कलाकुसर जी आहे ती शिकू शकता तुम्ही. आता विविध प्रकारचे फॅशन आलेले आहेत, जसं ब्लाऊज बघायला गेले तर ब्लाऊजचे वेगवेगळे डिझाईन्स असतात, त्याचप्रमाणे ड्रेस वगैरे निघालेले आहेत त्याचे वेगवेगळे डिझाईन्स असतात, इतरही अनेक डिझाईन्स आहेत. तर त्याच्याकडे फक्त आपण उदरनिर्वाहाचं साधन एवढं पाहत नाही, तर ती एक कला आहे. तर ती कला प्रत्येक स्त्रीमध्ये अवगत असणं गरजेचं आहे, मग ती शिक्षित असू द्या किंवा अशिक्षित असू द्या. आपण जर बघायला गेलो तर शिक्षित महिला ज्या आहेत काही तर त्या पुढे गेलेल्या आहेत, आणि काही महिलांना असं देखील वाटतं अरे नाही हे शिवणक्लाम आहे ते मी का करू, त्या मी पुढच्या माझे जे जॉब वगैरे आहेत ते मी चांगल्या प्रकारे करू करू शकते आणि मग एक छोट्याशा कामामध्ये का मी सहभाग घेऊ. पण या याच्याकडे एक उदरनिर्वाहाचं साधन न बघता एक कला म्हणून जरी तुम्ही बघितलं तर ती तुम्ही कला देखील अवगत करू शकता. आणि मुख्य म्हटलं तर आजची जी परिस्थिती आहे तर केवळ ओनली पुरुष कमवणार आणि स्त्रिया त्याच्या कमाईवरती आपलं कुटुंब चालवणार हे होत नाही. आपण बघायला गेलो आजची कुटुंब परिस्थिती, पुरुषाला स्त्री जी आहे त्या स्त्रीनं त्याला साथ देणं खूप गरजेचं असतं. तर ते प्रत्येक बाबतीत, फक्त कुटुंब घर सांभाळण्यापुरतं नाही तर आर्थिक साथ देणं देखील आज खूप काळाची गरज आलेली आहे. आपल्या मुलाबाळांचं शिक्षण करणं, त्यांना पुढे जाणं, यासाठी स्त्रीने देखील आर्थिकदृष्ट्या सक्षम असणं गरजेचं आहे. आणि मग ही छोटीशी आपण त्याला म्हणतो की छोटी सुरुवात जी आहे त्याच्यातून तुम्ही फार मोठी सुरुवात करू शकता आणि तुमच्यामध्ये हे जे कलागुण येऊन तुमच्या घराचा उदरनिर्वाह करू शकता. आज प्रत्येक स्त्री म्हणजे जी जी स्त्री आहे तिला पतीची साथ असेलच असं नाही, काही स्त्रिया ज्या आहेत त्यांना पतीची साथ नाही अशी पण स्त्रिया असतात, तर त्याच्यासाठी देखील अत्यंत गरजेचं आहे. जास्त बोलत नाही, जर बोलायला घेतलं या विषयावर तर खूप काही बोलता येईल, पण यांचा जो कार्यक्रम यांनी जो आज आयोजित केलेला आहे आणि जो उपक्रम राबवलेला आहे अतिशय प्रशंसनीय आहे. आणि या कार्यक्रमामध्ये तुम्ही सर्व महिला ज्या सहभागी झालेल्या आहेत आणि याच्या पुढे देखील अशा ज्या विविध कार्यक्रम आहेत त्या कार्यक्रमामध्ये तुम्ही सहभागी होणं गरजेचं आहे. आणि आपला जो ठसा आहे हा ठसा तुम्ही प्रत्येक क्षेत्रामध्ये उमटवला पाहिजे आणि प्रत्येक स्त्रीने पुढे यायला पाहिजे आणि तो पुढाकार मितालीताईंनी घेतलेला आहे. आणि त्या दृष्टीने मी त्यांनी जे त्यांचं कार्य आहे त्याला मनापूर्वक मनपूर्वक शुभेच्छा देते आणि यापुढे देखील त्यांनी अशा प्रकारे प्रगती करावी आपल्या सर्वच महिलांकडून मी त्यांना शुभेच्छा देते. नमो बुद्धाय, जय भीम.